नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Krishi Kranti Seva youtube channel. आता खूप वर्षानंतर आज आमची तर करडीची पेर करायची बघा या वर्षी. तर त्यासाठी हे बघा, हे बियाणं आणलेलं आहे विनम सीड्स कंपनीचं, P B N S twelve म्हणून बारा म्हणून. अशी बीज प्रक्रिया करून घेतली त्याला. थायमेथोक्झॅम ह्याला लावलेलं आहे. थायमेथोक्झॅम लावून ह्याला बुरशीनाशक प्रक्रिया केलेली आहे आणि करडी पूर्ण व्हाईटमध्ये येते लवकर. एक तर त्याला बुरशीनाशक चिटकतच नाही आहे औषधी, पण असं सावलीमध्ये व्यवस्थित हडकून ठेवलं तर हवेने मस्तपैकी हडकत आहे आणि मूळकूज वगैरे असे रोग लागत नाहीत त्याला. हरभऱ्याला सुद्धा ही प्रक्रिया करायला आवश्यक असते. करडी पेरचा हे बघा, असे रान आहे, या रानामध्ये करडी पेर चालू आहे. पावसामुळे ह्या रानात तूर पेरलेली होती, काही सुद्धा आली नाही. आपल्या मागच्या यूट्यूबमध्ये टाकले बी होते व्हिडिओ त्याचे.